Raigad Ratnagiri लोकसभेची निवडणूक आता 7 तारखेला होणार आहे आणि आता प्रचार चालू आहे. आपल्याबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे कार्यकर्ते बरोबर आहेत. आता जो प्रचार चालू आहे तो कशा प्रकारे चालू आहे?
माझं नाव बालकृष्ण संभाजी मोरे. माझा जन्म 1952 झाला. मला समजायला आल्यापासून मी बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचं काम करतोय. आताही दोन भाग झाले तरी आम्ही उद्धव साहेबांच्या पाठीशी आहोत आणि त्यांच्याबरोबर राहणार.
कसं माहिती आहे का, आता विरुद्ध तुमच्या महायुती जी आहे त्याच्यामध्ये 5 पक्ष आहेत. 5 पक्ष असून तुम्हाला एक साईडला मोठं आव्हान आहे, तर त्या आव्हानाला तुम्ही सामोरे कसे जाणार?
त्या आव्हानाला आम्ही असे सामोरे जाणार की इथे असं बघायला गेलं तर शिवसेना म्हणजे शिवसेनाच आहे. इथे असं कुठल्या पक्षाचं दुसरा अजून बघायला गेलं तर धनुष्यबाण हे संपलेलंच आहे इथे कोकणामध्ये, आणि आता राहिले ते फक्त मशाल. आणि त्या मशालीचा विचार करून प्रत्येक जनतेला सगळ्यांना माहिती आहे जी गद्दारी केलेली आहे ती गद्दारीच आहे. त्याच्यामुळे असणारा जे आता शिवसैनिक आहे तो शिवसैनिक जो कट्टर शिवसैनिक आहे तो शिवसेनेबरोबरच राहणार. त्याच्यामुळे हे आव्हान आम्हाला काहीच नाही आहे, हे आव्हान नथिंग आहे आमच्यासाठी. त्याच्यामुळे लोकांना माहिती आहे की कोणाला मतदान करायचं ते लोक बरोबर मतदान करणार.
पण हँडिकॅप पासून हा प्रचार चालू, प्रचाराबरोबर सकाळपासून फिरत असतात, तर ते तुमचा प्रचार करण्याचं नियोजन कसं आहे?
आमचं नियोजन असं आहे की उद्धव साहेबच आले पाहिजे, यासाठी आम्ही फिरतो. मला फक्त शिवसेना हा आमचाच विषय आहे, बाकी काही नाही, फक्त शिवसेना.
गीते साहेबांची सीट ही किती मताने लीडला पुढे असणार आहे?
जवळजवळ मला वाटतं गीते साहेब तरी मला वाटतं 1-1.5 लाखाच्या तरी लीडने जवळजवळ यायला पाहिजेत. कारण का आज मी तर सांगतो, आज सातेचा शाखा प्रमुख म्हणून मी आज सांगतो की आज मी 25 वर्ष तगायत या म्हणजे ह्या पक्षाचं काम करतोय. तरी मला माहिती आहे की बरेचसे गद्दार झालेले आहेत, पण आम्ही ज्या जागेवरती आहोत त्याच जागेवरती आता आहोत आणि आम्ही या गीते साहेबांना निवडून काढणारच. आणि कसे लोकांची आता मतं फिरलेली आहेत, कारण की गद्दारांनी गद्दारपणा केलेला आहे. कारण का लोकांना फक्त आव्हान देतात आणि फक्त त्या नको त्या गोष्टी सांगून लोकांची भूलचूक करतात, हे लोकांना आता कळून चुकलंय. आणि जी आमची जी सेना आहे, भले आमचा धनुष्यबाण गेला तरी पण आमच्याजवळ मशाल आहे, त्या मशालीवरती आम्ही गीते साहेबांना जरूर निवडून काढू. 1 लाखाच्या लीडने तरी काढणार.
सेनेचा पहिला धनुष्यबाण होता आणि आता मशाले चिन्ह आलेले आहे, तर तुम्ही लोकांना जेव्हा प्रचार करायला जाता तेव्हा त्यांना ते कसे वाटतं?
मुळात पक्ष फुटून 1.5 वर्ष झाले. 1.5 वर्षानंतर मला वाटतं आता सोशल मीडिया इतका पॉवरफुल आहे की मशाल घरोघर पोहोचलेली आहे. मला वाटतं अंधेरीची पहिली इलेक्शन झाली होती, त्या इलेक्शनात ते लोक पळून गेले, उभे पण राहिले नाहीत. मशाल हा चिन्ह घरोघरी पोहोचलेलं आहे. पुऱ्या महाराष्ट्रामध्ये मशाल पेटणार आणि त्याची धग विरोधकांना लागणार. आणि जो तुम्ही बोलताय की मशाल कशी पोहोचवणार, आम्ही घरोघरी डोअर टू डोअर पुऱ्या विभागामध्ये, पालगड विभागामध्ये फिरतोय. अगदी चांगला रिस्पॉन्स आहे. लोक स्वतःहून बोलतायत की यावेळेस आम्ही मशाल देणार. आणि आमचे विरोधक आहेत जे मिंदे गटामध्ये तिकडे गेलेले आहेत, आज कोकणातून जवळजवळ धनुष्यबाण बंद झाले, बाद झाले, जवळजवळ नाहीच आहे कुठे. तर आता मिंदे गटातील लोकांना घड्याळाचा प्रचार करावा लागतोय. तर त्यातील काही जे कट्टर शिवसैनिक आजही त्यांना वाटते की आपण चूक केलेली आहे, ते गीते साहेबांनाच मतदान करणार याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. आणि ते पुढे येत नाही एवढाच फरक आहे, ते आम्हाला मतदान करणार.
मिंदे गट म्हणजे हा कोणता गट?
मिंदे गट हा तर अख्ख्या पुऱ्या महाराष्ट्राला, पुऱ्या देशाला माहीत आहे. आम्ही ते गटच बोलतो, तो गट आहे, तो पक्ष नाही आहे, तो मिंदेच गट आहे. पक्ष एकच, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना.
तुम्ही कट्टर शिवसैनिक म्हणून आजपर्यंत धनुष्यबाणाचा प्रचार करत होता आणि आता मशालीचा प्रचार तुम्ही सकाळपासून करत होता, तर ते प्रचार करताना तुम्ही जेव्हा जाता प्रचार करण्यासाठी तेव्हा कसा प्रचार करून त्यांना कसा समजून सांगता?
मुळात मी ज्यावेळी माझी शाखा होतो, म्हणजे शाखा होतो, त्यावेळी मी धनुष्यबाण आमची निशाण होती 2 वर्षापूर्वी. परंतु आता 2 गट झाल्यानंतर मी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी आहे. मुळात प्रचार करताना काही ठिकाणी असं आढळून येतं की समोरचे जे उमेदवार आहेत तटकरे, ते अमाप संपत्ती आहे त्यांच्याकडे, त्यामुळे ते लोकांना पैशाचे आमिष दाखवून वगैरे अशा प्रकारे त्यांचा प्रचार चालू आहे. परंतु जे कट्टर शिवसैनिक आहेत ते किती जणांच्या मागेच उभे राहणार आहेत. किती जरी पैशाचं आमिष दाखवलं तरी पण ते मशालाच मतदान करणार हे निश्चित आहे.
पालगड विभागातील उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेचे जे कार्यकर्ते आहेत ते सकाळपासून प्रचार करत आहेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की या विभागामध्ये गीते साहेबांना जास्तीत जास्त. समीर पिंपळकर, कोकण मराठी 24 तास, चिंचाळे.